सद्गुरू श्री वामनराव पै शिक्षण संस्थेचे Chandrabhaga college of pharmacy, admission open for D Pharm and B Pharm, hostel आणि मेसची सुविधा उपलब्ध. ठिकाण संग्रामनगर, कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल ९९२३०८४४४४. उपलब्ध सुविधा: माफक फी, CCTV, 24/7 security.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
चंदनात जाळून घेणार मी चंदनात.
शुभ बोला की, शुभ बोला की समाज.
लावले का तुझ्या बापाने लावले?
रानात लय झाडं लावल्यात, मी सांगत नाही, ऊसात लावले ती वर आले की छाटतो.
ओसात बांधाने, हो बांधाने सगळे वांग्याची झाड आहे ती, मिरचीची झाड आहे ती. हा
तुम्हाला काय दिसणार आहे? कशाला माझी वांगी चोरा जाता? हा, तरी मला मिरची वांगी ह्याच्या तुम्हाला काय माहिती ऊसाच्या आतल्या सरीत वांगी ती.
तुम्हीच म्हणलं की कालवणाला न्या म्हणून.
आमच्यामुळे आबरू गेली का?
मला तुझ्यामुळे मी दारू पिलो आता.
तिथं गेली कशासाठी? ऍडमिशन साठी. आणि म्हणताय काय ह्याचं लग्न करायचंय.
आणि मग तुझं तू सांगायचं ना, नेसतं ना मी तुला.
मग येत नाही तर कशाला बोलायचं? मग मी बोललो असतो की.
माझ्या ध्यानात आलं नाही तुझं कशाचं काम आहे, मग तू सांगायचं नाही वे.
आणि तिथं म्हणताय मी पेत नाही, फार हाताची घडी घालून सांगताय मी पेत नाही, आणि आता आला ढुसून.
अण्णा माझी लेकीचा फोन ऐकून आलाय तुम्ही.
अहो तसं नाही
अहो अण्णा, तुमची लेक लय कांगारावळा करती, आगस्तानी बाय आहे ही.
असं नका बाळासाहेब, एवढं तुम्ही दुनियात.
अरे काय असं अण्णा?
हा जाता का नाचायला? काय माणूस आहे बघितलं का?
बाळासाहेब एवढा तुमचा आदर्श आहे लोकांना, आम्ही पण लोकांना आदर्श सांगतो.
काय कुठला चारीच्या कडचा
हो
तो आंबा कोणाचा आहे?
आमचा हो
आमचा, आमचा आंबा आहे तो.
कुणाचा तोंड बघितलं का आरशात?
आमचा आंबा आहे. काय बा काय आमचाच आहे तरी आम्ही म्हणतोय समायकातला आहे तरी जाऊ दे बाबा, पण तो नकाशा चेक कर, सगळं चेक कर, आमचाच आंबा आहे म्हणतोय, आमचा आंबा आहे.
लाज वाटते का तुला? आमचा आंबा म्हणतोय वय. बघ आम्ही ए असं जे थोबाड फोडील का ना तुझं, मग फोड बरं म्हणजे.
काय फोड बरं, काय संबंध म्हणजे इतक्या दिवस बोलली का मी?
ए अरे हो बघ, तरी भाऊला मी सांगत होतो भावकी उन्हाची वाट करी असते म्हणून.
थांब थांब, नाही नाही नाही.
अरे बायको आल्यासारखं डोकावते. सांग ना एकदा, सांगायचं असलं सांग, नाही तर मग मारीन मग.
का बसा जवळ या माझ्या. कोणाला सांगू नका, कोणाला काय बोलायचं नाही.
नाही सांगणार.
नक्की प्रॉमिस प्रॉमिस प्रॉमिस.
हो
काय करा माहिती का, मला मला एकट्याला, तुला एकट्याला, मलाच एकट्याला, तुलाच एकट्याला, दोघं 50-50 रुपये द्या की मला.
गौरी, संजू आलाय, आज जा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या नाही, त्यांना बसू द्या. तुम्ही राजा राणी इथं बसा, आम्हीच जातो आपलं. चला चला.
चला चला.
पण मी का म्हणून जाऊ भाऊजी? असू दे की, गैरसमज कशाला करून घेताय? ती मला चहा ठेवायला आज जा म्हणते तो.
वा वा वा.
हा कर, चहा कर.
नाही नाही, मी
गैरसमज करून घेत जाऊ नका प्रत्येक वेळेस.
एकाने हाणायचं आणि एकाने गोंजरायचं बार पटे.
नाही भाऊजी, मग पण मला काय काय म्हणून बी आहे पण तुमचं.
हा, मग हे नवऱ्याला सांगा ना.
अध्यक्ष तुम्ही म्हणताय म्हणून मी सांगतो, तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. आजाकडे बापाकडे 40 एकर जमीन होती, गावचाला पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली. त्याची ही अवलाद आहे. राहिलं 5 एकर फुकेन. जर विकास कामात आड आला तर नादच पुरा करेन, याद राखा.
हो हो, ऐका ऐका, ऐकलं ना त्यांनी.
हा साहेब, ती मंदिर आहे ना पाण्याखाली होतं, बंधारा 4 दिवस पाण्याखाली होता.
बर बर. हा
हा या या साहेब, हळू या.
बर.
बरं का साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, गावाला धोका होऊ नाही, गाव पाण्यात जाऊ नाही म्हणून सुभाषरावांनी इथं झोपाय होतो 2 दिवस नदीच्या कडेला.
हा. हम्म हम्म. अरे बापरे, तुम्ही?
पाणी वाढलं की आम्ही गावात फोन करून सांगायचो आलंय आलंय वर.
न देऊ झोपाय तुम्ही, न देऊ.
नाही, थोडस म्हणजे पडायला होतो. काय तुला चिता ठेवून तरी करायचंय बाळ्या. सुभाषराव त्याला उचला आणि नदीत फेका. नको.